बातमी क्रीडा विश्वातून Vinesh Phogat हिच्या संदर्भात. विनेश फोगाटचा संघर्ष हा संपुष्टात आलेला आहे. विनेश फोगाटची याचिका क्रीडा लवादानं फेटाळली आहे. विनेश फोगाटला रौप्य पदक मिळणार नाहीये. Vinesh Phogat हिनं रौप्य पदक किंवा कांस्य पदक मिळावं अशी मागणी केली होती, मात्र तिला रौप्य पदक किंवा कांस्य पदक कुठलंच पदक मिळणार नाहीये. वजन जास्त भरलं होतं त्यामुळं अंतिम फेरीत Vinesh Phogat ही खेळू शकली नव्हती. मात्र त्यानंतर विनेश फोगाटनं क्रीडा लवादाकडे याचिका केली होती, मात्र ही याचिका सुद्धा फेटाळली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, एक दुःखदायक अशी ही बातमी आहे. Vinesh Phogat हिला कुठलाही पदक आता मिळणार नाही, अधिकची माहिती.
अगदी बरोबर जगदीश, आपण बघू शकतो की विनेश फोगाटला रौप्य पदक जे आहे ते त्याच्यात जे आहे अपात्रच राहणार आहेत ते, कारण की त्यांना जे आहे नकारण्यात आलेलं आहे. त्यांनी याचिका टाकली होती आणि याचिकामध्ये असा निर्णय आलेला आहे की त्यांना रौप्य पदक जे आहे ते नाही मिळणार करून. खरं तर आपल्याला माहिती आहे ऑलिम्पिकमधली सर्वात मोठी एक घडा घडामोड होती आणि या घडामोडीनंतर जे आहे हे प्रकरण पूर्ण कोर्टात गेलं होतं आणि त्यानंतर आता जे आहे त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की त्यांची जी त्यांनी जी अट टाकली होती ती काढण्यात आलेली आहे तिकडनं.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल. तर विनेश फोगाटचा संघर्ष हा संपुष्टात आलेला आहे. विनेश फोगाटनं पदक मिळावा अशी याचिका दिली होती, मात्र त्यांची तिची याचिका फेटाळली आहे.